सगळ्यांना नमस्कार. तर बघा, माझं आज सकाळचं रोजचं नाही दाखवत म्हणा, पण आज दाखवते. आज रविवार आहे. आता झोपीतनं उठले, झाडून झुडून काढलं, सगळं स्वच्छ केलं. आज रविवार असल्यामुळं जरा निवांत असतं. आणि कंटिन्यू माझं रोजचं जी टॉकीजला हे असं कीर्तन लावत असते मी. तसं आज पण लावलं आहे. रोज पण असतंच, पण रोज ना कीर्तन सांगतात. तर आज रविवार असल्यामुळं उशिरा उठतो आम्ही. उशिरा उठतो म्हणजे तरी 8ला 7ला जागी येते रोज, असं होतं. आवाज कमी कर, कॉपीराईट पडत नाही तर. तर रविवार असल्यामुळं सगळं निवांत निवांत असतं. इथं आमच्या आत्याबाईचा फोटो हे फोटो बिटो पुसून घेतला, कारण आमच्या आत्याबाईंना कसं असतं ना, रविवारचं लई एन्जॉय असायचा. रविवारचं लई असं म्हणजे शुभ मानायच्या, खूप छान असायचं. आणि सकाळ सकाळ उठलं का, उशिरा उठू लवकर उठू, सकाळ उठलं आंघोळ बिंघोळ केलं का पहिलं गावात यायचं. म्हणजे आम्ही असं गाव सोडून वस्तीत राहतो ना, त्याच्यामुळं ते वस्तीतनं पहिलं गावात यायच्या. गावात दिवसभर थांबायचं, बाजारात हिंडायचं फिरायचं, बाजार घ्यायचा आहे ते लई म्हणजे लई छान असायचं. म्हणजे आमच्या आत्या होत्या तेव्हा ते वेगळंच वातावरण होतं. आणि मग आमचं पण आता कसं असतं, रविवारचं शाळेला सुट्ट्याही असतात, त्याच्यामुळं उशिरा उठणं, पोरांना आंघोळ्या घालते मग मी लेकरांना. उशिरा उठल्याच्या नंतर सगळं घर स्वच्छ करते, झाडून घेते, रांगोळी हे तर रोजच काढते म्हणा, पण आज दाखवणार आहे. मग लेकराला आंघोळ्या घालते मायाला. तर 8 दिवसाचे तिला केस धुणं होत नाही, त्याच्यामुळे तिची केस ही धुवायची. आणि मग मी आता सगळं झाडून बिडून घेतलं, दारातलं सगळं झाडून घेतलं, आवरलं दारातलं. मी तुम्हाला दारातलं दाखवते बॅक कॅमेऱ्याने. दारात रांगोळ काढली. आता लेकरांना आंघोळ्या घालायच्या आणि मग मी स्वतः आंघोळ करणार आणि मग मी तयार होणार. तर उठल्या उठल्या दारात शुभ राहावं, शुभ दिसावं, छान दिसावं म्हणून सगळं करते मी. आंघोळीच्या अगोदर रांगोळी बिंगोळी काढते, कारण धूळ बसते ना बाहेर, लई धूळ असते सकाळ सकाळ चपलाची ह्याची. सकाळ सकाळ झाडताना लई धूळ बसते, त्याच्यामुळे मग झाडून बिडून आणि फरशीचे रांगोळी बिंगोळी काढून घेते मी लवकरच. तर ही अशी रांगोळी काढली, म्हणजे रोज काढते मी बरं का, म्हणजे रोज एवढे नीतिनियमाने काढत नाही बरं का. ही अशी आता थोडंसं काहीतरी पुसणारच रोज रोज, म्हणजे लेकरं रोज काढते बरं का कंटिन्यू, पण आजपासून तर जास्त कंटिन्यू काढणार आहे. इथं असं पिवळी काढलेली आणि त्याच्यावर असे 2 दिवं काढलेले, तर इथं मस्त असा छाप काढलेले, कारण मला हाताने रांगोळी येत नाही, मी छापणीच काढते पहिल्यापासून. शंभू गेलाय कोलगेट आणायला, कोलगेट संपले. तर कसं वाटतंय माझं रोजचं रुटीन सांगा मला कमेंटमध्ये. आता पोहे आणल्यात, पोहे करायचं शक्यतो रविवारचा स्वयंपाक नसतो आमचा जास्त करून.
पोह्याचं चप्पल वरती ठेव चप्पल.
दम लागला तर थांबते का?
हो, दम थांबते. व्हिडिओ. रविवारचा स्वयंपाक नसतो आमचा, शक्यतो पोहेच असतात. पाणी तापलं नाही, चल आंघोळ्या. आता घेते मी लेकराला आंघोळ्या घालते आधी आणि मग मी नंतर आंघोळ करते. 9 वाजल्या तरी पण.
पातावर घरपूर आणले.
हां, कुरकुरायला इसरत जाऊ नका नीती नियमाने. तर सकाळ सकाळ असं दूध पण उकळू द्यावं. दूध उकळायला कधी पण चांगलं असतं. चहा ठेवायचा आता. इथं रात्रीचं दूध आहे. रात्री शंभू प्यायलाच नाही, लवकर झोपला, त्याच्यामुळे त्याला ध्यानच राहिलं नाही. तापून ठेवलं तर खराब नाही झालं, चांगले खराब नाही झालेलं. आणि हे आत्ता आणलेले. सकाळ सकाळ दूध उकळलेलं छान वाटतं आणि चांगलं पण असतं, घरात शुभ असतं. आणि इथं नाश्त्यासाठी रात्रीच करून ठेवलेलं हे आले चीक करून ठेवलेलं आहे मी रात्रीच. ह्याला काय झालं आहे ना, रात्री म्हणजे सगळं आवरल्याच्या नंतर झोपताना चीक करून ठेवलेलं आहे. ह्याला साईडनी मुंग्या झाल्या त्या, म्हणून मी कढईत पाणी ओतून ह्याच्यात ठेवलेले. आणि हा चीक मी ना अगोदर डब्यात शिजवला होता. डब्यात म्हणजे नाही का अशा कापण्या काढून, तर तसा त्याच्यात ना ऑलरेडी त्या दूधवाल्याने पाणी ओतलं, त्याच्यामुळे तो पातळ झाला, असा कापायला आला नाही, तो झाला खिरीसारखा. म्हणलं तसं करण्यापेक्षा ही असाच पर्याय बरा आहे. आणि हा असंच पहिलं सगळे लोक असेच करायचे आणि आमची आई पण असंच करायची. आणि तसा फक्त कापण्या कुकरमध्ये ना असा कापण्या काढून खायला छान वाटतो, चवीला हाच छान लागतो, असा केलेला छान लागतो, जर्मनच्या पातेल्यात शिजवलेला छान लागतो. तर आता याला झाकून ठेवल्या, ह्याच्यातल्या मुंग्या जात्यान तोपर्यंत, आंघोळ ही होतोपर्यंत मी झाकून ठेवते. फ्रीज नाही आमच्या, त्याच्यामुळे ही असा प्रकार आहे आमचा. तर इथं असं ठेवणार आहे मी. आणि तोवर दूध तापते, गार होते, आंघोळ करून घेते मी. हाय सगळ्यांना. तर झाली बघा आंघोळ, 9:30 वाजल्यात, आवरलं पटपट. आता मी इथं कांदा पोहे चिरती, पोह्याला कांदा चिरती, कांदा पोहे टमाटर कांदा चिरती. शंभूची पण आंघोळ झाली. चहा करून घेते आता आणि मग चहा कांदा कांदा पोहे चहा पोहे. तर आम्ही लहानपणी कांदा पोहे म्हणायचे, इतकं भारी वाटायचं ना आम्हाला कांदा पोहे म्हणलं का लय छान वाटायचं आणि लय आवडायचं कांदा पोहे. तर चला मी आता चहा करून घेते.
आणि नंतर का बाकीचं काम आवरते. बघा सकाळ सकाळ मी रात्री चीक बनवून ठेवलेला, रात्री पण खाल्ला होता पण उरलेला म्हणलं हा नाही बनवला तर सकाळच्याला खराब होईल, ही विलायची टाकलेली. तर त्याच्यामुळं ह्या असा पातेल्यात शिजवलेला आहे. ह्याच्यात काय झालेलं आहे ना, दूधवाल्याकडूनच पाणी दूध जास्त पडलेलं आहे, त्याच्यामुळं तो काही असा घट्टसर बनाना झाला. मग मी पातेल्यातच त्याचा असा पराक्रम केला. आणि तो जशा वड्या काढण्यापेक्षा ना हा असा चवीला खायला खूपच छान लागतो बरं का. कुणाला कोणाला आवडतो असा मला कमेंटमध्ये सांगा. आम्हाला लहानपणी आमची आई असा करायची पण खायला असं छान लागायचं, पण आम्हाला काय वाटायचं लोक दुसरी शेतकऱ्याचे नाही का तसं बनवायचे, मग आम्हाला आईने तसं बनवावं वाटायचं आमच्या आईला. म्हणजे आम्ही म्हणायचं आमच्या आईने तसं बनवावं, पण तेव्हा काय असायचं ना डोकं चलत नव्हतं एवढं आणि समजत पण नव्हतं आम्हाला, म्हणजे आम्हालाच कळत नव्हतं म्हणा. आणि कुकर नसायचा, कुकरमध्ये नाही का भांडं ही ठेवून असं उकडून घ्यावं लागतं तवा ते निघतं. आता चला मी पण ह्याचा सकाळ सकाळ नाश्ता करून घेते. आणि सकाळ सकाळ तर खाल्लेला नाश्त्याला खूपच छान असतो, सगळ्यात बेस्ट असतो आणि शरीराला पण चांगले लई काय काय चांगले उपाय आहेत, वर्षातून एकदा तरी खावा असं म्हणतात. तर चला मी आता खाऊन घेते थोडासा, नंतर पोहे आणि चहा. तर या तुम्ही पण खायला, कुणाला कुणाला आवडतो चिक मला कमेंटमध्ये सांगा. मला तर लई आवडतो आणि ह्यांना पण लई आवडतो. रात्री ह्यांनी खाल्ला, आता ह्यातला थोडासा ह्यांना पण ठेवणार आहे. आज रविवार असल्यामुळे हे दिवसभर फिरायला गेलेले, संध्याकाळी 10 वाजता येतात. तर बघू थोडासा ठेवते ह्याच्यातला पण, फ्रीज नसल्यामुळे राहत नाही, काय खराब होतं लगेच. तर चला सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ रविवार. मला असंच आवडतो तो वड्या करण्यापेक्षा असा लई छान लागतो. काल वड्या केल्या कुकरमध्ये, पण त्याचं काय ते पातळ असल्यामुळे जमल्या नाहीत, अशा खिरीसारख्या झाल्या. तर बघा आता चहा आणि पोहे नाश्ता करायचा आणि आम्ही जाणार आहे आज जरा बाहेर. बाहेर म्हणजे कुठं तो तुम्ही दुसरा ब्लॉग नक्कीच बघा, ह्या ब्लॉगमध्ये नाही पडणार तर त्याच्यासाठी दुसरा ब्लॉग बघा. हा इथपर्यंतचा आता सकाळपासून कसं काय नियोजन झालं तो टाकणार आहे हा एवढाच. आता इथून पुढचा दुसरा ब्लॉग पडणार आहे. तर चला आम्ही चहा नाश्ता करून घेतो, हा पण ब्लॉग बघा. आणि आज आम्ही कुठं जाणार आहे बाहेर तो पण व्हिडिओ बघा. तर चला बाय, पुढचा पण काढणार आहे नक्कीच बघा.